महाविकास आघाडीच्या जागा वाटपात sangli लोकसभेच्या जागेवरून काँग्रेस व शिवसेनेत कुरघोडी सुरू झाल्याने जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आक्रमक झाले. त्यांनी मुंबई आणि दिल्लीतील नेत्यांवर दबावतंत्र वापरण्यास सुरुवात केली आहे. मतदारसंघात वातावरण चांगलं आहे, पण जागा शिवसेनेला गेली तर काँग्रेसचे होणारे नुकसान कधीच भरून निघणार नाही, असा स्पष्ट इशारा दिलाय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात sangli लोकसभा मतदारसंघ शिवसेना ठाकरे पक्षाला देण्याबाबत सुरू असलेल्या चर्चेनंतर जिल्हा काँग्रेसचे नेते आक्रमक झालेत. आमदार विश्वजित कदम, प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात यांची मुंबईत भेट घेतली. लोकसभा मतदारसंघात वातावरण पुन्हा काँग्रेसमय होत असताना पक्षाकडून जागा जाणे दीर्घकाळात नुकसान करणारं ठरेल, याची जाणीव त्यांनी करून दिली आहे. आमदार विश्वजित कदम यांनी अधिक आग्रही भूमिका मांडली. sangli लोकसभा मतदारसंघात पक्ष देईल त्या उमेदवाराच्या पाठीशी राहणार आहे. भाजपच्या त्या उमेदवारास विक्रमी मतांनी निवडून आणू, असा ठराव भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत गुरुवारी करण्यात आलाय. या बैठकीत भाजप नेत्यांनी एकीचं दर्शन घडवलंय. गेल्या काही महिन्यांपासून भाजप नेत्यांमध्ये सुरू असलेले मतभेद संपल्याची चर्चा रंगली आहे. भाजपची jilha ग्रामीण आणि शहर jilha कोर कमिटीची बैठक झाली. पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय पाटील, सुधीर गाडगीळ, विलासराव जगताप, लोकसभा क्लस्टर प्रमुख परि प्रशांत परिचारक, पीचंद पडळकर, लोकसभा प्रमुख दीपक शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, मकरंद देशपांडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभा उमेदवारी आणि निवडणुकीसंदर्भात स्पष्ट बोलू शकता, आपली मते मांडू शकता, असे प्रशांत परिचारक यांनी बैठकीत म्हटले. त्यावर माजी आमदार जगताप म्हणाले, पक्षाच्या निवडणूक निरीक्षकांनी प्रत्येकाची मते घेतली, त्यांचा अहवालही प्रदेश व केंद्रीय भाजपला सादर झालाय. त्यामुळे उमेदवारीवर आता बोलणं योग्य ठरणार नाही. पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी सर्वांनी एकसंघपणे राहणे आणि गेल्या निवडणुकीपेक्षा जादा मतांनी निवडून आणू. दरम्यान जगताप यांच्या मताशी सर्वांचं एकमत आहे का, असे परिचारक यांनी विचारले. त्यावर सर्वांनी एकमत असल्याचं सांगितलं. जिल्ह्यातील पिकाऊ जमिनी ताब्यात घेऊन शासनाने शक्तीपीठ महामार्ग करू नये. सध्या रत्नागिरी नागपूर महामार्ग असल्याने या नव्या शक्तीपीठ मार्गाची गरज नाही, त्यामुळे शासनाने हा प्रस्ताव रद्द करावा, अशी मागणी शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. यावेळी बाधित शेतकऱ्यांनी jilhadhikari कार्यालयावर धडक मारून निवेदन देखील दिलं. शासनाचा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. आटपाडी, कवठेमहांकाळ, तासगाव व miraj तालुक्यातून जात असून या मार्गात येणारी शेती पूर्णपणे बागायती आणि पिकाऊ आहे. सिंचन योजना पूर्ण झाल्यामुळे शेतकऱ्यांनी या जमिनीत स्वतःचं भांडवल घालून या जमिनी विकसित केल्या आहेत. त्यामुळे या जमिनींचा बाजारभाव हा गगनाला भिडलाय. शासनाच्या प्रचलित नियमानुसार शासन रेडी रेकनरचा दर गृहीत धरून या जमिनींचं मूल्यांकन करणार आहे. ऑक्टोबर दोन हजार अठराच्या परिपत्रकानुसार राज्य अगर राष्ट्रीय महामार्गालगतच्या असलेल्या जमिनीचे मूल्यांकन एका गुणांकाने करण्याचं शासनाचं धोरण आहे. अशा सर्व कायदेशीर नियमानुसार शेतकऱ्यांना महामार्गासाठी जमीन द्यायला परवडत नाही. काही अल्पभूधारक भूमिहीन होणार आहेत.
शक्तीपीठ महामार्ग हा देवस्थान जोडण्यासाठी असल्याचं शासन सांगते, पण या प्रस्तावित महामार्गाला समांतर पंधरा किलोमीटर अंतरावर रत्नागिरी नागपूर आहे. त्यामुळे प्रस्तावित या महामार्गाची गरज नाही अशी मागणी करण्यात आली. यावेळी सतीश साखळकर, महेश खराडे, उमेश देशमुख, संग्राम पाटील, प्रवीण पाटील, प्रभाकर तोडकर, सुनील पवार, सुभाष चव्हाण, भाऊसो जाधव, प्रकाश साळुंखे, कुमार पवार, अमरदीप यादव आदी जण उपस्थित होते. जिल्ह्यात सध्या टंचाईची परिस्थिती नियंत्रणात आहे. जिल्ह्यातील दीड लाख लोकांना टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. पुढील किमान एक महिना पुरेल इतका चारा शिल्लक असल्याची माहिती jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे. जिल्ह्यातील टंचाई परिस्थितीची माहिती देताना डॉक्टर दयानिधी म्हणाले, सध्या जिल्ह्यात जत तालुक्यातील चौसष्ट गावांमध्ये साठ टँकर तर आटपाडी तालुक्यातील सात गावांमध्ये सात टँकर पाणी दिलं जाते. एक लाख पन्नास हजार नऊशे एक्क्याऐंशी लोकांना टँकरद्वारे पाणी पुरवलं जाते. टँकरची मागणी आहे, मात्र टँकर सुरू केला जात नाही, अशी परिस्थिती कुठेच नाही. चाऱ्याच्या बाबतीतही प्रशासन दक्ष आहे. चाऱ्याची संभाव्य टंचाई लक्षात घेऊन चारा जिल्ह्याबाहेर नेण्यास बंदी घालण्यात आली आहे. चारा निर्मितीसाठी जिल्हा नियोजनमधून एक कोटी रुपये पशुसंवर्धन विभागास देण्यात आलेत. त्या माध्यमातून एक लाख सहा हजार मे टन चारा निर्मिती होणार आहे. मुरघास उत्पादनही करण्यात येत असून जिल्ह्यात सध्या तीनशे सत्याहत्तर टन मुरघास उपलब्ध आहे. जतमधील लोकांनी कर्नाटकमध्ये सामावून घेण्यासाठी केलेल्या मागणीबाबत विचारले असता शासन जतमध्ये सर्व गावांना पाणी देण्यासाठी कटिबद्ध आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेतून उर्वरित सर्व गावांना पाणी देण्यात येणार आहे. त्यासाठी निविदाही प्रसिद्ध झाली आहे. पंचवीस टक्के कामही पूर्ण झाले. लवकरात लवकर पाणी मिळेल. लोकांनीही थोडं सहकार्य करावे असे आवाहन jilhadhikari डॉक्टर दयानिधी यांनी केले. जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात दाखल झालेल्या वाहनांचे लोकार्पण पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. जिल्हा नियोजन समितीमधून sangli जिल्हा पोलीस दलासाठी वीस वाहने देण्यात आली आहेत. यामध्ये एक थार गाडीचा सुद्धा समावेश आहे. तसेच बोलेरो, एर्टिगा बाईक आणि मोठ्या व्हॅन याही पोलीस दलाच्या ताफ्यामध्ये दाखल झाल्या आहेत. या लोकार्पण प्रसंगी खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुमनताई पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार अरुण अण्णा लाड यांच्यासह jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त सुनील पवार, कारागृह अधीक्षक विवेक झेंडे, शहर पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव आदी जण उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते वाहनांच्या चाव्या पोलीस अधीक्षकांना सुपूर्द करण्यात आल्या. पोलीस दलाच्या आधुनिकीकरण आणि सक्षमीकरणावर सरकारचा अधिक भर असून पोलीस दलाला अत्याधुनिक वाहनांबरोबर सर्व सुविधा दिल्या जातील. त्यामुळे पोलीस विभाग अधिक सक्षम होईल. या वाहनांमुळे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास निश्चित मदत होईल असा आशावाद पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्यामध्ये महाशिवरात्र दिनानिमित्त द्राक्ष आणि बेदाणा महोत्सवामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध होण्यास मदत होईल. येत्या काळात जिल्ह्यात सर्वात मोठा द्राक्ष महोत्सव साजरा करू अशी ग्वाही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार यांनी दिली आहे. sangli येथील कच्ची भवनमध्ये कृषी विभाग, द्राक्ष संघ, कृषी निविष्ठा उत्पादक कंपन्या, बेदाणा व्यापारी असोसिएशन व बाजार समितीच्या वतीने महाशिवरात्री द्राक्ष दिनानिमित्त द्राक्ष व बेदाणा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. द्राक्ष व बेदाणा महोत्सवाचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार यांच्या हस्ते उद्घाटन झालं. विवेक कुंभार म्हणाले, शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनात वाढ केली आहे. ग्राहकांना द्राक्षाचे महत्त्व सांगणं अपरिहार्य आहे. त्यासाठी द्राक्ष संघ, द्राक्ष उत्पादक शेतकरी यांनी पुढाकार घेतला पाहिजे. संजय बरगाले म्हणाले, या महोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळाला असून दरवर्षी महाशिवरात्री द्राक्ष दिन दिनानिमित्त हा महोत्सव साजरा केला जातो. द्राक्ष व बेदाणा महोत्सवात Black Queen berry, Flame seedless, R K, Jyoti seedless, Thompson, Ara thirty five, A S S N, super Sonaka विविध वाणांची द्राक्ष विक्रीसाठी शेतकऱ्यांनी आणली होती. संपूर्ण आयुष्य अठरा विश्व दारिद्र्यांमध्ये व्यतीत केलेल्या सांगलीतील एका वृत्तपत्र विक्रेत्याची दोन्ही मुले प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झाली आहेत. एका वृत्तपत्र विक्रेत्याच्या दोन्ही मुलांच्या या चमकदार कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. आता ही दोन्ही मुलं प्रशासकीय सेवेमध्ये रुजू होत आहेत. अभयनगर परिसरातील भारत विठोबा मासाळ हे व्यवसाय वृत्तपत्र विक्रेते आहेत. भल्या पहाटे उठून वृत्तपत्र घरोघरी पोहोचवण्याचं काम ते आजवर करत आले. याचबरोबर दिवसभर एक छोटंसं गॅरेजसुद्धा ते चालवतात. गरिबीची परिस्थिती असतानाही दिवस रात्र काबाड कष्ट करून भारत मासाळ यांनी आपल्या मुलांचं शिक्षण पूर्ण केलं. यासाठी त्यांची पत्नी यशोदा मासाळ यांचीही मोठी साथ त्यांना लाभली. कोणत्याही आई वडिलांचं स्वप्न हेच असतं की त्यांच्या मुलांनी त्यांचं नाव काढावं आणि हाच उद्देश आणि हेच ध्येय ठेवून भारत मासाळ यांनी जिद्दीनं आपल्या मुलांना शिकवलं. आपल्या मुलांना या गरिबीचे चटके बसू नयेत यासाठी त्यांनी मुलांना प्रोत्साहन देखील केलं. त्याचबरोबर त्यांनी प्रशासकीय सेवेकडे जाण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलं आणि आज बघता बघता भारत मासाळ यांची दोन्ही मुलं प्रशासकीय सेवेत दाखल झाली आहेत. त्यांची मुलगी ऋतुजा हिची भूमी अभिलेख अधिकारी म्हणून पदी निवड झाली, तर मुलगा उमेश हा सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कनिष्ठ अभियंता या पदावर रुजू झाला आहे. आपली दोन्ही मुलं आता प्रशासकीय सेवेत रुजू झाल्यामुळे मासाळ कुटुंबाचा आनंद गगनात मावेना. शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत sangli जिल्ह्याचा जिल्हास्तरीय मेळावा इस्लामपूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स या ठिकाणी उद्या दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजता आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत sangli जिल्हास्तरीय लाभ वाटप कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत व पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे. या कार्यक्रमामध्ये sangli जिल्ह्यातील सर्व विभागांच्या योजनांमधून देण्यात येणाऱ्या लाभांचे स्टॉल लावून त्याबाबत माहिती देण्यात येणार आहे. शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत प्रातिनिधिक स्वरूपात नागरिकांना लाभ दिले जाणार आहेत. शासकीय योजनांची माहिती आणि लाभ एका छताखाली देण्याच्या अनुषंगाने शासन आपल्या दारी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.